Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप 2019च्या निवडणुका जिंकण्याचा दावा करते आणि त्याला धरून ईव्हीएम मशीनचा एका बसचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हे सगळं कारस्थान भाजपचं असल्याचा दावाही यात करण्यात आलाय. पाहूयात या व्हायरल पोस्ट मागील वास्तव.
ईव्हीएम सह नंबर प्लेट नसलेली बस, भाजपचा ईव्हीएम टेम्पर्ड करण्याचा प्रयत्न.
लोकतंत्र की हत्या की गई मंत्री द्वारा, हम लोगों का धोखा किया जा रहा है।
याच ईव्हीएमच्या जोरावर भाजप 2019 निवडणूक जिंकणार. काय आहे व्हायरल पोस्ट मागील वास्तव? आतापर्यंत जेव्हा जेव्हा भाजपनं विधानसभा निवडणुका जिंकल्या त्या यशाचं श्रेय विरोधकांनी भाजपऐवजी ईव्हीएमला दिलंय आणि त्याच पद्धतीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. मोदी आणि शहांची मिलीभगत पहा. मध्य प्रदेशच्या बीना बाजारमध्ये विना नंबर प्लेटची ही बस आणि त्यातील ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या जात आहेत. यावर कुणीही निवडणूक अधिकारी बोलायला तयार नाहीये. अशाच पद्धतीनं भाजप 2019च्या निवडणुकांमध्ये यश मिळवणार आहे, तेव्हा या विरोधात आवाज उठवा आणि लोकशाही वाचवा. हा व्हिडिओ आणि ही पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. यात आपण पाहू शकतो की एका पिवळ्या रंगाची बस दिसतेय, मात्र तिला नंबर प्लेटच नाहीये. या बसच्या आत पाहिलं तर मोठ्या संख्येनं ईव्हीएम हिरव्या सूटकेसमध्ये ठेवण्यात आले आहेत. यातील मेख अशी की बसला नंबर प्लेट नसल्यामुळे आणि आतमध्ये ईव्हीएम असल्यामुळे या व्हिडिओविषयी शंका अधिक बळावते. याआधी 2018 मध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका पार पडल्या त्यावेळी मायावती यांनी भाजपवरती तोफ डागत ईव्हीएमची छेडछाड केल्याचा दावा केला होता.
उत्तर प्रदेश में जहां मुस्लिम समाज का जो वोट है 18 और 20% के करीब है, जिस भारतीय जनता पार्टी ने एक भी टिकट मुस्लिम को ना दिया हो, इसके बावजूद भी मुस्लिम बहुल्य इलाकों में मुस्लिम समाज का वोट bjp को चला जाए, क्या आप लोगों के गले के नीचे से ये उतर रहा है? हमारी पार्टी के लोगों के, मैं समझती हूँ कि पूरे दुनिया में भी यदि ये बात उनके सामने रख दी जाए तो उनके गले के नीचे से नहीं उतरेगी। जब इनको 73 सीटें मिली थी, इसी प्रकार की आशंका सन 2014 में भी जताई गई थी कि वोटिंग मशीनों में जरूर गड़बड़ी की गई है।
आम्ही जेव्हा गुगलच्या रिव्हर्स इमेजच्या माध्यमातून या व्हिडिओची सत्यता तपासण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या हाती अशाच पिवळ्या बसचे फोटो आले की जे 2018चे होते आणि त्यासोबत अशी माहिती सुद्धा हाती आली की या ईव्हीएम बफर स्टॉक म्हणून वापरल्या जातात. मतदानादरम्यान ईव्हीएम मध्ये काही बिघाड झाल्यास त्या रिप्लेस केल्या जातात.
ला भासवून अशी गोष्ट इझिली होऊ शकतात. त्यामुळे जोवर इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाही तोवर आपण काहीच बोलू शकत नाही या गोष्टीवर. बेसिकली बफरिंग सिस्टीम जी असते ही टेम्पररी जो डेटा असतो तो स्टोअर करून ठेवलेला असतो आणि हा डेटा स्टोअर झाल्यानंतरच यूज केला जातो. हा जो viral video आहे तो ऍक्च्युली खरे जरी ते सापडलेले असतील तरी त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे हा जोवर लक्षात येत नाही तर आपण काहीच बोलू शकत नाही, कारण त्याच्यावरती प्रॉपर जेव्हा इन्व्हेस्टिगेशन होईल आणि ही मशीन्स अशी कसं काय पाठवली जात होती हे जेव्हा चेक केलं जाईल तेव्हाच ते लक्षात येईल.
तेव्हा अशा पद्धतीनं ईव्हीएम वरती कब्जा करून भाजप 2019च्या निवडणुका जिंकेल असा दावा करणारी हीच पोस्ट साफ खोटी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.